नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे सत्यजित आता रूममधनं बाहेर येतात. सुधाकर भाऊ विचारू लागतात, अरे सत्यजित, आज मार्केटची वारी नाही केली का? अरे जायचं नाही का तुला भाजीपाला घेण्यासाठी? अरे ताजा ताजा भाजीपाला घ्यावा रोज सत्यजित, अरे जाप, तुला उशीर होईल. तेव्हा सत्याला मात्र काय बोलावं काही सुचत नाही. त्यावर तो म्हणू लागतो, अरे बाप ते. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, नाही बाबा, आज ना भाजीपाला आणायचाच नाही आहे, कालचा ना खूप भाजीपाला उरलेला आहे, त्यामुळे म्हटलं नको उगाच हा शिळा पडेल ना, म्हणून मग आजच्या दिवस हाच वापरू, उद्या नव्याने आणू. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा सत्यजित एक गोष्ट लक्षात ठेवत जा, हे बघा नेहमी ताजा ताजा भाजीपाला आणावा, असा जास्त पडेल किंवा उरेल असा जास्त घेऊन यायचा नाही, रोजच्या रोज ताजा मालच वापरायचा. त्यावर सत्यजित म्हणू लागतो, ठीक आहे बाप, तू म्हणतो ना तसंच करू, आजपासून आम्ही बरोबर मापातच भाजीपाला घेऊन येत जाऊ. आता लगेच मीराला सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा तुला माहिती आमचा सत्यजित कुठली बी गाडी असू दे, ती गाडीवरती तो एकदा गेला की ते गाडीला आपोआप यश येतं. आता बघ सत्यजित आधी गाड्यांचा डॉक्टर होता, बंद पडलेली टॅक्सी असो कुठलीही गाडी असो सत्यजित असा रिपेअर करायचा आणि लगेच ती दुरुस्त करून धावायला बी लागायची. आणि आता तर ही पावभाजीची गाडी, पण आमच्या सत्यजितमुळे बघ ती गाडी कशी फेमस झाली, कसं यश मिळाले. आणि त्यात मीरा तुझी साथ आहे ना त्याला, म्हणून हे समजवतंय. त्यामुळे मी सांगायलोय ना, आज तुमची पावभाजीची गाडी इतकी भरभराटीत चालू दे ना की उद्या तुम्हाला एखादं हॉटेल घ्यायची वेळ येऊ दे. सत्या आणि मीरा मात्र एकमेकांकडे बघत असतात, कारण आपल्या बाबांना आपल्या या गाडीचा खूप अभिमान आहे. आता खरं सत्य कसं सांगायचं बापाला, हा प्रश्न आता सत्यापुढे पडलेला असतो. तेव्हा लगेच आता मीराचा फोन वाजू लागतो. मीरा पटकन इकडे किचन ओट्यावरती फोन असतो, धावतच आता मोबाईल घेण्यासाठी आलेली असते. त्याच वेळेस ती फोन उचलते. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, हाय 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 हाय. त्यावर मीरा म्हणू लागते, कोण बोलतंय, कोण आहे? त्यावर आता सुजित कुमार म्हणू लागतो, मीरा राणी, अगं तुझा आवाज ऐकला की असं दिलाला गार गार झाल्यासारखं वाटतंय. अलीकडे माझी मीरा राणी आणि पलीकडे सुजित कुमार, खरंच किती अंतर आहे ना आपल्या दोघांमध्ये. आता मात्र लगेच सत्या आणि सुधाकर भाऊ मीराकडे बघू लागतात. मीराला सुजित कुमारच्या बोलण्याचा खूपच राग आलेला असतो. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, धुमके तू कोण आहे? आता मीरा मुद्दामून खोटं बोलते आणि म्हणू लागते, ऑनलाईन डिलिव्हरी आत्ता नाही होऊ शकत, संध्याकाळी होईल. इकडनं सुजित कुमार म्हणू लागतो, काय ऑनलाईन डिलिव्हरी? अगं तुझ्यासमोर तुझ्या पलीकडे तुझा तो शिंगवाला नवरा उभा आहे की काय?
तोच येत असतो आपल्या दोघांमध्ये, म्हणूनच खोटं बोलायली ना मीरा राणी. अगं मला माहिती आहे ना, तुझ्या नवऱ्यासमोर तुझ्या बॉयफ्रेंडचा फोन आला आहे हे सांगायला तुला लाज वाटत असेल ना, म्हणून खोटं सांगते ना. मीरा लगेच पुन्हा म्हणू लागते, सांगितलं ना आता पावभाजीची गाडी बंद आहे, संध्याकाळी जेव्हा गाडी सुरू होईल ना तेव्हा ऑनलाईन डिलिव्हरी होऊन जाईल, असे म्हणून मीरा फोन बंद करते. त्याच वेळेस आता इकडनं सुजित कुमार हसू लागतो आणि म्हणू लागतो, काय संध्याकाळी ऑनलाईन डिलिव्हरी आणि पावभाजीची शक्यच नाही आहे, कारण आता पावभाजीची गाडी कुठे राहिली, असे म्हणून आता सुजित कुमार जोरजोरात हसू लागतो. तर आता लगेच सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, मीरा मी आत्ताच म्हटलो की नाही तुमचा हा बिझनेस असाच भरभराटीने वाढू दे आणि लवकरात लवकर मोठं हॉटेल होऊ दे. बघ लोकांचे किती फोन येतात ऑर्डरसाठी, बघ माझे शब्द नक्की खरे ठरतील हा, असे म्हणून सुधाकर भाऊ रूममध्ये निघून जातात. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू बरं झालं तू सावरून घेतलं, बापाला काय उत्तर द्यावं काय सांगावं मला काही सुचतच नव्हतं, बरं झालं धूमकेतू तू सगळं सांभाळून घेतलं. अगं हा एवढा मोठा धक्का बापाला नाही सहन होणार गं, त्यामुळे आज आपल्याला त्याच्याशी खोटं बोलावं लागलंय. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, बाप मला माफ कर रे, मला तुझ्याशी खोटं बोलावं लागतंय. आता मात्र मीरा म्हणू लागते, हे सगळं आपण बाबांच्या भल्यासाठी केलं आहे की नाही, मग तुम्ही नका टेन्शन घेऊ. तेवढ्या सत्यजित विचारू लागतो, धूमकेतू अगं कुणाचा फोन होता? त्यावर मीरा आता खोटं बोलते आणि म्हणू लागते, ते ना ऑनलाईन डिलिव्हरीसाठी फोन होता, त्यांना वाटलं की दिवसभर पावभाजीची गाडी असते की काय म्हणून फोन केला होता, पण मी सांगितलं आहे त्यांना. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते, बसा तुम्ही, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते, असे म्हणून मीरा आता चहा आणण्यासाठी जाते. त्याच वेळेस ती मनाशीच म्हणू लागते, बरं झालं सुजित कुमारचा फोन आहे हे जर यांना कळलं असतं ना तर हे आणखीनच भडकले असते. एकतर यांना खूप टेन्शन आणि त्यात सुजित कुमारचा त्रास म्हटल्यानंतर हे काय करून बसले असते ना सांगताच आलं नसतं, असे म्हणून आता मीरा सत्यजितकडे बघत असते. तर इकडे रूममध्ये आता निरूपा आणि पंकज मस्त तयार झालेले असतात, कारण आता देविकाचा भाऊ म्हणजेच मॅनेजरला त्यांनी घरी बोलावलेलं असतं. कधीही देविकाचा भाऊ कुठल्याही क्षणी येऊ शकतो, त्यामुळे आपण कसं असं तयार राहायला पाहिजे ना. अशा हिशोबाने आता निरूपा आणि पंकज दोघेही छान असे तयार झालेले असतात. तेव्हा निरूपा पंकजला म्हणू लागते, पंकज आता देविका तयार होऊन बाहेर आली की तू पटकन तिला विचार तिच्या भावाला काय काय आवडतं ते, मग आपण त्या पद्धतीने सगळं बनवून ठेवूया ना. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मामा अगं असं डायरेक्ट कसं विचारणार आहे, तुझ्या भावाला काय आवडतं काय नाही, तिला संशय नाही यायचा का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे डायरेक्ट नाही विचारायचं रे बाबा, असं बोलण्यात थोडंसं गुंतवायचं आणि मग विचारायचं. तेवढ्यात आता देविका आलेली असते.
मग लगेच आता निरूपा म्हणू लागते, देविका ए बैस, आमच्याबरोबर गप्पा मार. त्यावर देविका म्हणू लागते, नाही आई, मला ना जावं लागतंय, माझी वेळ झाली, मी निघते आता. तर लगेच पंकज लागतो, अगं बेबी असं काय करते, मार की थोड्याशा गप्पा आमच्याबरोबर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो देविका, अगं कसं आहे ना, तू काम करते, खूप थकते ना, पण कसं आहे आपल्या माणसाबरोबर गप्पा मारल्या ना की सगळा थकवा निघून जात असतो, त्यामुळे थोड्याशा गप्पा मारल्याने काय बिघडतं, बैस बैस. तेव्हा लगेच निरूपा आता पंकजला खुणावू लागते, विचार विचार, तिच्या भावाबद्दल विचार. आता पंकज आता आपल्या मम्माकडे बघत म्हणू लागतो, कसं विचारायचं, अशा खानाखुणा दोघांच्या चालू असतात. आता मात्र देविकाला समजतं की यांचं नेमकं काय चालू आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो काय झालंय, काय विचारायचं आहे का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही गं, कसं आहे ना, मी म्हटलं ना तुला आपल्या माणसांशी बोललं पाहिजे, म्हणूनच विचारते, तू तुझ्या माहेरच्यांशी बोलते का? अगं जरा फोन वगैरे करून त्यांची विचारपूस करत जा. तेव्हा लगेच देविका मनाशीच म्हणू लागते, झालं या माझ्या सासूबाईचं इरिटेट करणं सुरू झालं, एकदा का इरिटेट करायला लागली की ही बंदच होत नाही, काय करावं ना हिचं काही कळतच नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, विचारलं की नाही देविका, अगं बोलत जा त्यांच्याशी, जरा मन मोकळं करत जा की. तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो आई, मी नक्की मन मोकळं करेल. तेव्हा पंकज लागतो, देविका अगं तुझ्या घरच्यांबद्दल आम्हाला काहीतरी सांग ना गं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अगं तुझ्या घरचे एवढे श्रीमंत, काय काय खात असतील, काय काय पित असतील, खरंच ऐकूनच असं भारी वाटेल ना आम्हाला, काय काय खातात गं तुझे घरचे सांग की. तेव्हा पंकज लागतो, बेबी अगं सांग ना तुझ्या भावाला काय आवडतं? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो आई सांगते सांगते, माझ्या बाबांना ना तिखट खायला खूप आवडतं, तिखट म्हणजे त्यांच्या खूप आवडीचं, आणि माझ्या भावाला त्याला फक्त गोड गोड खाणारा भन्नाट माणूस आहे तो, सारखा काही ना काही गोड खात असतो, पुरणपोळी, आमरस, रसगुल्ले सगळे गोड पदार्थच आवडतात त्याला. आणि हो, गोड पदार्थ खाऊ नये, डायटिंग वगैरे करत नाही आहे तो, डाएट अजिबात करत नाही, त्याची तब्येतही खूपच झाली आता. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मम्मा मी म्हटलं होतं ना गोडच आवडत असेल. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, म्हणजे कधी विषय झाला तुमचा? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं आम्ही असंच अंदाजे बोललो ना. तेव्हा पंकज म्हणला, ते लोक डाएट करत असतील, असं करत असतील, तसं करत असतील, म्हणून मग आमचा विषय निघाला होता गोडच खात असेल. तेव्हा देविका म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, चला मी निघते हा. त्याच वेळेस देविका आता घरातनं निघालेली असते. निरूपा मात्र खूपच खुश होते. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं मी बरोबर ओळखलं होतं की नाही, देविकाच्या भावाला नक्कीच गोड आवडत असेल, बघ किती टॅलेंट भेज आहे माझा. आता मात्र निरूपा पंकजकडे बघू लागते. तर इकडे आता संध्याकाळ झालेली असते. सत्या आणि मीरा आता रोजच्यासारखे पावभाजीच्या गाडीवरती आलेले असतात खरं, पण आता सत्या आणि मीराच्या पावभाजीच्या गाडीच्या जागेवरती दुसरीच कुणाची तरी गाडी लागलेली असते. आता तिथे सुजित कुमारही आलेला असतो. सुजित कुमार डोकावून आता सत्या आणि मीराकडे बघतच हसतच म्हणू लागतो, जो करतो सुजित कुमारशी वाद तो होतो आयुष्यातनं बरबाद, असे म्हणून हसू लागतो. त्याच वेळेस आता सत्या आणि मीरा मात्र त्या नवीन गाडीकडे एकटक बघत असतात, कारण रोज याच ठिकाणी आपली गाडी राहत होती आणि किती लोक कस्टमर येत होते हे सगळं त्यांना आठवू लागतं. तेवढ्यात आता लगेच एक मुलगा येतो आणि म्हणू लागतो, ताई अगं तुम्ही पावभाजीची गाडी बंद केली का? अगं त्या दिवशी तुम्ही आम्हाला 25 प्लेट ऑर्डर दिली होती, तेव्हापासून आम्हाला नुसतं वेड लागलं आहे तुमच्या पावभाजीचं. अगं पण तुमची पावभाजीची गाडी बंद काय आहे? हे बघ आम्हाला ऑर्डर द्यायची होती, आमची रोजची ऑर्डर आहे गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघ दादा, आम्ही 2-4 दिवसात पावभाजीची गाडी सुरू करण्याचा प्रयत्न करू, जरा प्रॉब्लेम आहे ना त्यामुळे गाडी बंद करावी लागली. तेव्हा तो मुलगा म्हणू लागतो, पण ताई अगं साध्या माणसांच्या स्पेशल पावभाजीची सगळ्यांना ना अशी सवय लागली, त्यामुळे काय बी करून पटकन गाडी चालू करा, आम्हाला खरंच खूप आवडते तुमच्या हातची पावभाजी, दुसरीकडे कुठेच खावीशी वाटत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे ठीक आहे, मी लवकरात लवकर गाडी सुरू करण्याचा प्रयत्न करते, असे म्हणून तो मुलगा तिथनं निघून जातो. त्याच वेळेस सत्या मात्र एकटक त्या गाडीवाल्याकडे बघत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो कुठपर्यंत आपण इकडे थांबणार आहोत, चला आता आपण इथनं जाऊया. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं लवकर जर घरी गेलं तर बाप खूप प्रश्न विचारेल आणि मला बापाला हे सगळं सहन नाही होणार गं, हे सगळं नाही सांगायचं धूमकेतू. त्यामुळे जोपर्यंत आपली गाडी बंद करण्याची वेळ होत नाही ना तोपर्यंत आपण इकडंच थांबूया, कुठेच जायला नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे आपण घरी नाही जायचो पण इथे नको थांबायला, चला आपण दुसरीकडे जाऊन थांबूया, असे म्हणून सत्या आणि मीरा निघालेले असतात. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, अच्छा म्हणजे असं आहे तर घरी काय बी कळू द्यायचं नाही. अरे या मीराने जर माझ्याशी लग्न केलं असतं तर अशी महलातली राणी बनवून ठेवलं असतं, पण नाही, या दाढीवाल्याशी लग्न करून रस्त्याने भिकाऱ्यासारखी हिंडते ही मीरा, असे म्हणून सुजित कुमार हसत असतो. त्याच वेळेस सत्या आणि मीरा आपल्या एकमेकांच्या हातात हात देत आता दोघेही रस्त्याने चाललेले असतात. तेवढ्यात समोरून आता विक्रांतने जे पोलीस पाठवले असतात ते पोलीस आलेले असतात. तेव्हा लगेच सत्या आणि मीरा घाबरतात. त्यावर ते पोलीस सत्याला म्हणू लागते, काय रे तुझी गाडी बंद केली ना, तरी कुठे चाललाय तू, काय चालू आहे, इकडे फिरकायचं नाही हं, सांगून ठेवतो, नाहीतर अटक करेन आणि आतमध्ये टाकेल. आता मीराला मात्र राग येतो, कारण विनाकारणच दुसऱ्यांना त्रास द्यायचं या पोलिसांचं काय काम आहे. तेव्हा लगेच मीरा त्या पोलिसांना म्हणू लागते, काय म्हणालात साहेब तुम्ही, अहो तुम्ही आम्हाला आत टाकणार, आता आम्ही काय करतोय, तुम्ही काय म्हणालात, तुमची गाडी इनलिगल आहे ती बंद करावी लागेल, त्याप्रमाणे आम्ही गाडी बंद केली ना. अहो आमची साध्या माणसांची स्पेशल पावभाजी होती हो, आम्ही फक्त मेहनत कष्ट करून पैसे कमवत होतो, पण नाही तुम्हाला ते अनलिगल वाटलं ना, त्यामुळे आम्ही गाडी बंद केली खरी, म्हणून असं वन वन भटकायलो आहे. आता ते पण चुकीचं वाटतंय का, म्हणजे असं फिरणं चालणं ते पण चुकीचं आहे का? मग एक काम करा, तुम्ही म्हणताय ना तसंच करा. कसं आहे ना साहेब, तुम्ही साध्या माणसांना नाही ओळखू शकत हो. आजपर्यंत माझ्या नवऱ्याने गाडी पुसण्याची कामं केली, गाडी चालवण्याची कामं केली, पण त्या सुजित कुमारला त्यांना अडकवलं आणि त्यांची गाडी त्यांच्यापासून हिसकावून घेतली. त्यावेळेस त्या सुजित कुमारने सगळीकडे असा बंदोबस्त करून ठेवला की यांना कुठे कामच मिळू नये म्हणून आज आमच्यावरती अशी वेळ आली आणि म्हणूनच आम्ही कष्ट करून मेहनत करून पोट भरवत होतो, पण नाही, तुम्हाला तेही बघवलं नाही. काय तर म्हणे इनलिगल धंदा करताय. आम्ही काही दारू विकत होतो का दुसरंच काहीतरी विकत होतो? नाही ना, आम्ही मेहनतीने कष्टाने पैसे कमवत होतो ना. पण नाही. तेव्हा लगेच आता ते पोलीस म्हणू लागतात, ते अगं पोलिसांना किती चुरूचुरू बोलते, अटक करे ना तुला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग तुम्ही अटकच करा आता मला, कारण आमच्या घरच्यांना माहितीच नाही आहे आमची गाडी बंद झाली आणि हे जर त्यांना सांगितलं ना तर त्यांना खूप मोठा धक्का बसेल. त्यामुळे या टेन्शनमध्ये आम्ही वन वन भटकायलो आहे. त्यामुळे साहेब आता तुम्ही आमची गाडी बंद केली ना, तुम्ही आमच्या घरी जाऊन ते सांगा यांची गाडी अनलिगल आहे, ती बंद झाली म्हणून, म्हणजे आमचा प्रश्न सुटेल. आणि तुम्ही दोघे ना आता एक काम करा, आम्हाला दोघांनाही अटक करून टाका, म्हणजे आम्हालाही काही ताण नाही कुठे फिरण्याचा, हो की नाही? तेव्हा लगेच आता ते पोलीस म्हणू लागतात, नाही नाही, आम्ही असं करू शकत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, का करू शकत नाही? आत्ता तर म्हणत होता ना अटक करेल, असं करेल, तसं करेल, मग करा की. तेव्हा लगेच ते पोलीस म्हणत, नाही नाही, आम्हाला दुसरीकडे ड्युटी, असे म्हणून ते तिथनं पळ काढतात. तेव्हा सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो आणि हसतच म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय फाडफाड बोलते तू, अगं तू तर पोलिसांना पळून लावलं की धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग काय करू, तोंड लपून जगायला मला नाही आवडत. हे बघा, जे काही आहे ते उघड उघड आहे. आपण साध्या माणसांची स्पेशल पावभाजी विकत होती की नाही, त्यात कुठे आलंय अनलिगल धंदा, काय बी बोलतात. त्यामुळे राग आला आणि म्हणून टाकलं, आम्हाला अटक करून टाका. तेव्हा सत्य म्हणू लागतं, धूमकेतू खरंच खरंच कुठल्याही संकटाचा सामना करायला तुला सांगावं धूमकेतू. त्यामुळे धूमकेतू नाराज होऊ नको, आपलं काय ठरलंय, कितीही संकट आली तरी चेहऱ्यावरती स्माईल ठेवायचं, असे म्हणून सत्य हसू लागतो. आता मात्र धूमकेतूही हसू लागते. त्याच वेळेस आता सत्य हात पुढे करतो आणि धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू कुठलंही संकट येऊ दे, पण आपल्या दोघांची साथ असल्यानंतर ते संकट आपोआप आपण दूर करू. मीराई आता सत्याच्या हातात हात देते आणि म्हणू लागते, ठीक आहे चालेल, असे म्हणून दोघेही हसतच आता घरी निघालेले असतात. आता मात्र हे सगळं बघून सुजित कुमारला तर खूपच राग आलेला असतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, रडणार रडणार तुम्ही, उद्या आता तुमच्यावरती अशी वेळ येणार ना, तुम्ही रडणार, रस्त्यावरती येणार, असे म्हणून आता सुजित कुमार हसू लागतो. तर इकडे आता संध्याकाळी घरी निरूपा, सुधाकर भाऊ, पंकज, देविका सर्वजण आता जेवण करत असतात. त्याच वेळेस सत्या आणि मीराई घरी असतात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ विचारू लागतात, अरे सत्यजित आज एवढ्या लवकर घरी कसा काय आला? अरे पावभाजीची गाडी कशी बंद केली एवढ्या लवकर? आता सत्या आणि मीरा एकमेकांकडे बघू लागतात. पंकज, देविका, निरूपा आता तिघेही सत्या आणि मीराकडे बघत असतात, कारण दोघांचाही चेहरा पडल्यासारखा वाटत असतो. त्याच वेळी सुधाकर भाऊ सत्यजित, अरे काय झालंय, काय प्रॉब्लेम आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही बाप, अरे तू म्हटला होता ना रोजचा ताजा ताजा भाजीपालाच वापरावा, मग कालचा जेवढा भाजीपाला होता तेवढा संपून टाकला आणि गाडी बंद करून टाकली. तेव्हा लगेच आता सुधाकर म्हणू लागतात, हो का, बरं झालं, ताजा ताजा भाजीपालाच वापरायला पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा ओ एका बड्डे पार्टीची ऑर्डर होती ना, त्यामुळे मोठी ऑर्डर पटकन झाली आणि मग गाडी बंद केली. त्यावर सत्या म्हणू लागतो, हो बाप, आज खूप भारी धंदा झाला आहे, त्यामुळे थकल्यासारखंही झालं आणि लवकर गाडी बंद करून घरी आलो. तेव्हा सत्यजितला आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे तुझी भरभराट अशीच होऊ दे, तुमची गाडी अशीच नेहमी भरभराटीने चालू दे. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित जा आता तोंड हातपाय धुवून या बरं पटकन, जा, तुम्हाला भुका लागल्या असतील ना, चला बरं घ्या जेवण करून. आता सत्या व मीरा हात वगैरे धुवून येतात. आता दोघेही जेवणासाठी टेबलवरती बसताच आता धावतच बाहेरनं रवी आलेला असतो. रवी आता लगेच घाईघाईतच येतो आणि लागतो, दादा, मीरा वहिनी तुम्ही घरी काय करताय, आपली गाडी उघडली नाही का? आता मात्र सत्या आणि मीरा एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, दादा अरे आपल्या जागेवरती कुणाची तरी दुसऱ्याचीच गाडी लागली, काय झालंय, आपली गाडी कुठे गेली? असे खूप सारे प्रश्न आता रवी विचारू लागतो. आता मात्र सगळ्यांसमोर खरे सत्य आलेले असते. निरूपा, देविका, पंकज तर खुश होतात, अरे बापरे गाडी बंद पडली, याचा अर्थ नक्कीच काहीतरी घडलंय. त्याच वेळेस सुधाकर बाबू मला, सत्यजित हे सगळं काय चालू आहे, मला लवकरात लवकर समजायला हवं काय झालंय सत्यजित. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप अरे तुला हा धक्का सहन होऊ नये आणि तुला कुठलाही त्रास होऊ नये म्हणून आम्ही तुझ्यासाठी हे सगळं लपवलंय रे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजित मला खरं खरं सांग, मला कुठलाही त्रास होणार नाहीये, काय झालंय? तेव्हा सत्य आता कशी सुजित कुमारची माणसं आमच्या पावभाजीच्या गाडीवरती पावभाजी खाण्यासाठी आली, त्या गुंडांनी कसा धूमकेतूचा हात पकडला, तिची छेड काढली, इथपासून सुरुवात झाल्यापासून सगळं काही आता सत्यजित आपल्या बापाला सांगू लागतो. कसं त्या गुंडांना मी मारलं, तिथनं हाकलून दिलं, त्या गुंडांनी गाडीची सगळी वाट लावली, सगळा पसारा इकडे तिकडे फेकून दिला, पण तरीही धूमकेतू आणि मी नव्याने सुरुवात केली, गाडी पुन्हा उभी केली. पण त्याच वेळेस पोलीस आले आणि अनलिगल धंदा करतायत म्हणून आमची गाडी बंद करायला सांगितली आणि जर आम्ही गाडी बंद नाही केली तर ती गाडी जप्त केली जाईल अशी वॉर्निंग दिली. त्यामुळे बाप हे सगळी गाडी बंद करावी लागली हो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय म्हणजे एवढं समद घडलं आणि सत्यजित तू आम्हाला काहीच सांगितलं नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप अरे तुला कुठलाही त्रास होऊ नये म्हणून आम्ही गप्प बसलो रे, म्हणून काही बोललो नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, घ्या एवढं कौतुक करत होता ना तुमच्या पनोती पोराचं, पण बघा अहो तुमच्याशीच खोटं बोलून तुमच्या डोक्यावरती मिऱ्या वाटतायत ते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा गप्प बैस, सत्यजितनी जे केलंय ते माझ्या भल्यासाठी केलंय. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, मी म्हणत होते ही गाडी चालू करू नका, पण नाही, माझं कोणी ऐकलं नाही ना. गाडी चालू केली तेव्हा सगळ्या सोसायटीत आपलं नाव खराब केलं आणि आता गाडी बंद केली ना, त्यामुळे सगळीकडे आता नाचक्की होणार. कारण आता अनलिगल धंदा करत होते ना. मी सांगत होते नका ही भिकारी गाडी टाकू, पण नाही, माझं कोणी ऐकल तेव्हा ना. तेव्हा लगेच पंकज लागतो, मम्मा अगं सोसायटीतलं जाऊ दे, अगं माझ्या ऑफिसमध्ये हे जर समजलं तर काय टेटस राहील माझं, अगं काय म्हणतील ते लोक. निरूपाला मात्र राग येतो, ती रागानेच पंकजकडे बघू लागते, कारण खोटारड्या कुठलं ऑफिस आहे तुझं, उगाच काहीतरी खोटं नाटं बोलत असतो. तेव्हा लगेच पंकज लागतो, मम्मा अगं माझं सोड, देविकाच्या पार्लरमध्ये किती प्रीमियम लोकं येतात, त्यांचं काय म्हणजे कसे वाटतील त्यांना हे सगळं, आपल्या घरचे असे म्हटल्यानंतर काय वाटेल त्यांना मम्मा. आता लगेच निरूपा म्हणू लागते, हो ना, दुसऱ्यांचा विचारच नाही करायचा, भिकाऱ्यावानी वागायची सवय लागली यांना. तेव्हा देविका म्हणू लागते, शी कसले लोक असतात ना जगात, मला अजिबात आवडत नाही असले लोक, कशी वागणूक असते काय तर म्हणे पावभाजीची गाडी आणि ती पण आता बंद पडली, शी शी शी, मला नाही आवडत बाबा असं. आता लगेच सत्याला मात्र पंकज, देविका आणि निरूपाचा राग येतो. तो रागानेच आता बबड्याकडे बघत असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, तुझी ही पनोती डबल पनोती बायको, अरे त्या दिवशी त्या सुजित कुमारला असं ठणकावून सांगितलं ना, 4 दिवसात दुसरा हप्ता देईल म्हणून, काय गरज होती ठसकावून सांगायची? आता कुठनं आणणार आहात तुम्ही पैसे आणि कसा भरणार आहात त्या सुजित कुमारचा हप्ता? तेव्हा लगेच आता सत्या मात्र निरूपाकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना तोऱ्या तोऱ्यात, मग आता हप्ता पण भरायचा, नाहीतर तुझ्या माहेरच्यांना सांग आता हप्ता भरायचा. पण ते कसले आले भरणार हप्ता, ते तर भिकारी आणि त्यात तुझा बाप गेलाय वर, काय वरतून हप्ता भरेल तो. आता सत्याला राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा धूमकेतूच्या घरच्यांना मध्ये घ्यायचं नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही घेत, तसंही त्यांना मध्ये घेऊन त्यांच्याकडे काय पैसे आहे का, भिकारी तर आहे ते लोक. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, माझ्या देविकाच्या घरच्यांचं तसं नाही आहे, ते खरंच खूप श्रीमंत आहे. देविकाने नुसता एक फोन जरी केला ना तरी असे धावून येतात तिच्या मदतीला आणि एवढं अख्खं जे कर्ज आहे ना एका सेकंदात भरून टाकतील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का निरूपा, अगं मग कर की बबडीच्या घरच्यांना फोन आणि सांग सगळं कर्ज भरायला सांग. नाही नाही, आता आम्ही भरणारच नाही, आता ना बबडीच्या घरच्यांनाच कर्ज भरायला लाव. आता मात्र निरूपा तर गुपचूप बसलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्या आणि मीरा रूममध्ये गेलेले असतात. आता निरूपा मात्र त्यांच्या रूमच्या बाहेर दरवाजाजवळ येऊन ते दोघं काय बोलतायत हे ऐकत असते. तेव्हा सत्या धूमकेतूला म्हणतो, धूमकेतू अगं मागचा हप्ता आपण दोघांनी भरला की नाही, मग या वेळचा हप्ता त्या बबड्या आणि बबडीलाच भरू दे, आपण भरायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तो पंकज आणि ती देविका हप्ता भरेल असं मला नाही वाटत हो. तेव्हा सत्या म्हणू लागते, वाटण्या न वाटण्यापाशी काहीच नाही आहे धूमकेतू, हा हप्ता त्यांनाच भरू द्यायचा, आपण अजिबात भरायचा नाही. इकडे निरूपाला मात्र टेन्शन आलेलं असतं.
खरंच जर पनोती आणि डबल पनोती हप्ता नाही भरला तर अरे बापरे, काय होईल? आपलं घर आपल्या डोक्यावरनं जाईल की काय? हा प्रश्न तिच्यासमोर उभा असतो. तर मित्रांनो, आता सत्या आणि मीरा सुजित कुमारच्या तावडीतनं आपलं घर कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.